गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागील तासाप्रमाणेच आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या विषयाच्या अभ्यासक्रमावर आधारित काही बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत, सराव करणार आहोत, अध्ययन करणार आहोत. तर आजचा पहिला प्रश्न घेऊया आपण. रिकामी जागा डॅश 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 रिकामी जागा यांच्या मते उत्पादन खर्चातील बचत म्हणजेच आंतरराष्ट्रीय व्यापारातील लाभ होय. यांच्या मते उत्पादन खर्चातील बचत म्हणजेच आंतरराष्ट्रीय व्यापारातील लाभ होय. पहिला पर्याय आहे अ ॲडम स्मिथ, ब मार्शल, क पिगू आणि ड रिकार्डो. रिकामी जागा यांच्या मते उत्पादन खर्चातील बचत म्हणजेच आंतरराष्ट्रीय व्यापारातील लाभ होय. तर अ आहे ॲडम स्मिथ. हा प्रश्न आपण पहिल्या प्रकरणावर आधारित विचारलेला आहे. पहिल्या प्रकरणामध्ये आपण आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय, आंतरराष्ट्रीय व्यापाराचे सिद्धांत अभ्यासत असताना याविषयी अभ्यास केलेला आहे. तर रिकामी जागा यांच्या मते उत्पादन खर्चातील बचत म्हणजेच आंतरराष्ट्रीय व्यापारातील लाभ होय. तर असं कोणी म्हटलेलं आहे, कोणाच्या मते हे सत्य आहे? अ ॲडम स्मिथ. आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये आपण ॲडम स्मिथ यांचा आंतरराष्ट्रीय व्यापाराचा सिद्धांत अभ्यासला. त्या सिद्धांतामध्ये हे त्यांनी म्हटलेलं आहे का की उत्पादन खर्चातील बचत म्हणजेच आंतरराष्ट्रीय व्यापारातील लाभ होय? नाही. त्यांनी निरपेक्ष खर्चाचा सिद्धांत मांडला. त्यामुळं ॲडम स्मिथ हा अयोग्य पर्याय आहे. ब आहे डॉक्टर मार्शल. डॉक्टर मार्शल यांनी आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या सिद्धांतात असं सांगितलेलं आहे का? तर नाही. डॉक्टर मार्शल यांनी आंतरराष्ट्रीय व्यापाराचा सिद्धांत मांडलेला आपण कोणताही अभ्यासलेला नाही, त्यामुळे डॉक्टर मार्शलसुद्धा अयोग्य आहे. क पिगू, तर पिगू यांनी म्हटलेलं आहे का उत्पादन खर्चातील बचत म्हणजेच आंतरराष्ट्रीय व्यापारातील लाभ? तर नाही, म्हणून क पर्यायसुद्धा अयोग्य आहे. आणि ड पर्याय सर्वात शेवटचा तो आहे रिकार्डो. रिकार्डो यांच्या मते उत्पादन खर्चातील बचत म्हणजेच आंतरराष्ट्रीय व्यापारातील लाभ होय. तर उत्पादन खर्चातील बचत म्हणजेच आंतरराष्ट्रीय व्यापारातील लाभ होय हे रिकार्डो यांनी आपल्या आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या तुलनात्मक व्यय सिद्धांतामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे रिकार्डो यांच्या मते उत्पादन खर्चातील बचत म्हणजेच आंतरराष्ट्रीय व्यापारातील लाभ होय, म्हणून योग्य पर्याय आहे ड रिकार्डो. पुढचा प्रश्न घेऊया. ज्या खात्यात वस्तू व सेवांच्या आयात निर्यात मूल्याचा समावेश होतो त्या खात्यास रिकामी जागा खाते असे म्हणतात. ज्या खात्यात वस्तू व सेवांच्या आयात निर्यात मूल्याचा समावेश होतो त्या खात्यास रिकामी जागा खाते असे म्हणतात. कोणतं खातं म्हणतात? ज्या खात्यात वस्तू व सेवांच्या आयात आणि निर्यात मूल्याचा समावेश केला जातो त्या खात्याला कोणते का खाते म्हणतात? अ बचत खाते, ब भांडवली खाते, क चालू खाते आणि ड वरील सर्व. तर ज्या खात्यात वस्तू व सेवांच्या आयात निर्यात मूल्याचा समावेश होतो त्या खात्यास रिकामी जागा खाते असे म्हणतात. अ होतं बचत खाते. बचत खाते म्हणतात का? नाही. तर अ पर्याय हा अयोग्य आहे. ब पर्याय आहे भांडवली खाते. ज्या खात्यात वस्तू व सेवांच्या आयात निर्यात मूल्याचा समावेश होतो त्या खात्यास भांडवली खाते म्हणतात का? नाही. म्हणून ब पर्याय अयोग्य आहे. क पर्याय आहे चालू खाते. तर क पर्याय हा योग्य पर्याय आहे, कारण ज्या खात्यात वस्तू व सेवांच्या आयात निर्यात मूल्याचा समावेश होतो त्या खात्यास चालू खाते असे म्हणतात. म्हणून क पर्याय हा योग्य पर्याय आहे. आणि ड पर्याय होता वरीलपैकी सर्व.
तर त्या ठिकाणी अ अयोग्य आहे, ब अयोग्य आहे आणि ड अयोग्य आहे. योग्य आहे फक्त क चालू खाते, म्हणून योग्य पर्याय आहे क चालू खाते. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न साधा, सरळ आणि सोपा विचारलेला आहे. पुढचा प्रश्न काय आहे पहा. Inter regional and international trade, inter regional and international trade हे पुस्तक रिकामी जागा यांनी लिहिले. Inter regional and international trade हे पुस्तक रिकामी जागा यांनी लिहिले. पर्याय आहेत रिकार्डो, अ पर्याय रिकार्डो, ब पर्याय ॲडम स्मिथ, क पर्याय मार्शल आणि ड पर्याय Ohlin. Inter regional and international trade हे पुस्तक रिकामी जागा यांनी लिहिले. अ रिकार्डो, ब ॲडम स्मिथ, क मार्शल आणि ड Ohlin. Inter regional and international trade म्हणजे प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापार हे पुस्तक कोणी लिहिले? अ रिकार्डोने लिहिलं का? नाही, म्हणून अ पर्याय अयोग्य आहे. ब पर्याय ॲडम स्मिथ, ॲडम स्मिथ यांनी लिहिलं का inter regional and international trade? नाही, म्हणून ब पर्यायसुद्धा अयोग्य आहे. क पर्याय आहे मार्शल, मार्शल यांनी सुद्धा हे पुस्तक लिहिलेलं नाही. मग कोणी लिहिलं? ड ओहलिन. ओहलिन यांनी आंतरराष्ट्रीय व्यापाराचा आधुनिक सिद्धांत inter regional and international trade या पुस्तकामध्ये मांडलेला आहे आणि ओहलिन यांनी inter regional and international trade हे पुस्तक लिहिलेलं आहे, म्हणून ड पर्याय हा योग्य पर्याय आहे. अ ब क हे अयोग्य पर्याय आहे. पुढचा प्रश्न घेऊया. विकासात्मक आयात म्हणजे, विकासात्मक आयात म्हणजे रिकामी जागा वस्तूंची आयात होय. विकासात्मक आयात म्हणजे रिकामी जागा वस्तूंची आयात होय. अ उपभोग्य, ब भांडवली, क अ व ब दोन्ही बरोबर, ड अ व ब दोन्ही चूक. तर पहा, विकासात्मक आयात म्हणजे रिकामी जागा वस्तूंची आयात होय. अ आहे उपभोग्य, ब आहे भांडवली, क आहे अ व ब दोन्ही बरोबर आणि ड आहे अ व ब दोन्ही चूक. तर विकासात्मक आयात म्हणजे कोणत्या वस्तूंची आयात? अ उपभोग्य वस्तूंची होय का? नाही. उपभोग्य वस्तूंची आयात म्हणजे विकासात्मक आयात नाही, म्हणून अ पर्याय अयोग्य आहे. ब पर्याय आहे भांडवली. तर विकासात्मक आयात म्हणजे भांडवली वस्तूंची आयात होय, म्हणून ब पर्याय योग्य पर्याय आहे. कारण भांडवली वस्तू ह्या विकासात्मक उत्पादन करण्यासाठी किंवा उत्पादन वाढविण्यासाठी भांडवली वस्तू आयात केल्या जातात. उत्पादन वाढविण्यासाठी नवीन तंत्रज्ञान उत्पादनासाठी उपयुक्त, उत्पादन वाढीसाठी उपयुक्त असलेल्या वस्तू म्हणजे भांडवली वस्तू किंवा ज्या वस्तूंचा उत्पादन प्रक्रियेत वापर केला जातो त्या वस्तूंना आपण भांडवली वस्तू असे म्हणतो. तर अशा भांडवली वस्तू ह्या विकासात्मक आयात म्हणून देशामध्ये आयात केल्या जातात, म्हणून विकासात्मक आयात म्हणजे भांडवली वस्तूंची आयात होय, म्हणून ब पर्याय हा योग्य पर्याय आहे. क पर्याय होता अ व ब दोन्ही बरोबर आणि ड पर्याय होता अ व ब दोन्ही चूक. तर अ पर्याय अयोग्य आहे, ब पर्याय योग्य आहे, त्यामुळे क पर्याय अ व ब दोन्ही बरोबर हा चुकीचा आहे आणि ड पर्याय होता अ व ब दोन्ही चूक, दोन्ही चूक नाहीत, अ चूक आहे, ब बरोबर आहे, त्यामुळे ड पर्यायसुद्धा चुकीचा पर्याय आहे. पुढचा प्रश्न घेऊया. राजकीय अर्थव्यवस्थेची मूलतत्वे व करारोपण हा ग्रंथ कोणी लिहिला? राजकीय अर्थव्यवस्थेची मूलतत्वे व करारोपण हा ग्रंथ कोणी लिहिला?
अ ॲडम स्मिथ, ब डॉक्टर मार्शल, क ओहलिन, ड रिकार्डो. राजकीय अर्थव्यवस्थेची मूलतत्वे व करारोपण हा ग्रंथ कोणी लिहिला? अ ॲडम स्मिथ. ॲडम स्मिथ यांनी लिहिला का राजकीय अर्थव्यवस्थेची मूलतत्वे व करारोपण हा ग्रंथ ॲडम स्मिथ यांनी लिहिला का? नाही. ॲडम स्मिथ यांनी राष्ट्राची संपत्ती हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिलेला आहे, त्यामुळे अ पर्याय ॲडम स्मिथ हा अयोग्य आहे. ब पर्याय आहे डॉक्टर मार्शल. डॉक्टर मार्शल यांनी लिहिला का राजकीय अर्थव्यवस्थेची मूलतत्वे व करारोपण हा ग्रंथ? तर डॉक्टर मार्शल यांनी सुद्धा लिहिला नाही, म्हणून ब पर्याय सुद्धा अयोग्य पर्याय आहे. क पर्याय आहे ओहलिन. ओहलिन यांनी लिहिला का राजकीय अर्थव्यवस्थेची मूलतत्वे व करारोपण हा ग्रंथ? तर ओहलिन यांनी सुद्धा लिहिलेला नाही, कारण ओहलिन यांनी इंटर रिजनल आणि इंटरनॅशनल ट्रेड हा ग्रंथ लिहिलेला आहे. मग अ ॲडम स्मिथ, ब डॉक्टर मार्शल आणि क ओहलिन हे अयोग्य पर्याय आहेत. योग्य पर्याय ड राहिला रिकार्डो. रिकार्डो यांनी लिहिला का राजकीय अर्थव्यवस्थेची मूलतत्वे व करारोपण हा ग्रंथ? तर होय, रिकार्डो यांनी राजकीय अर्थव्यवस्थेची मूलतत्वे व करारोपण हा ग्रंथ लिहिलेला आहे, म्हणून योग्य पर्याय आहे ड रिकार्डो. अ पर्याय ॲडम स्मिथ, ब पर्याय डॉक्टर मार्शल, क पर्याय ओहलिन हे अयोग्य पर्याय आहेत, कारण राजकीय अर्थव्यवस्थेची मूलतत्वे व करारोपण हा ग्रंथ रिकार्डो यांनी लिहिलेला आहे, म्हणून ड पर्याय हा योग्य पर्याय आहे. ओके, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.